औराळ्याहून कन्नडकडे येणाऱ्या मोटरसायकल स्वाराची चापानेर येथील रस्त्याच्या मधोमध असलेल्या झेंड्याच्या कठड्यास धडक बसल्याने मोटरसायकल स्वाराचा मृत्यू झाला. या घटनेबाबत ग्रामीण पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार औराळ्याहून कन्नडकडे येणारी मोटरसायकल क्रमांक MH 20 BS 6934 ने चापानेर येथील रोडच्या मधोमध असलेल्या झेंड्याच्या कठड्यास धडक दिल्याने झालेल्या अपघातात अशोक रामहरी खेडकर, वय 34 वर्षे, राहणार आंबा, तालुका Kannad, जिल्हा छत्रपती संभाजीनगर हा गंभीररित्या जखमी झाला. त्याला तात्काळ उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. हा अपघात 14 फेब्रुवारी रोजी रात्री 8:30 वाजेच्या दरम्यान घडला होता. मात्र उपचारादरम्यान अशोक रामहरी खेडकर याचा मृत्यू झाल्याची माहिती छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय रुग्णालयातील पोलीस चौकीचे पोलीस कर्मचारी पठाण यांनी Kannad ग्रामीण पोलिसांना कळवली. या अपघाताची नोंद Kannad ग्रामीण पोलीस ठाण्यात करण्यात आली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक रामचंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार बाबासाहेब धनुरे हे पुढील तपास करीत आहेत. या अपघात प्रकरणी सार्वजनिक बांधकाम उपविभागाच्या उपअभियंता व शाखा अभियंता यांच्याविरोधात मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी नातेवाईक करत आहेत.